नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आणि आपण आता आहोत ते हायवे नंबर सहासष्टवर आहोत आणि समोर पाहतात एक सुंदर असा धबधबा आहे. हा राजापुरातील एक सुंदर असा धबधबा आहे आणि हा धबधब्याचं नाव आहे जितवणे धबधबा. आणि समोरच बाजूला आहे कुंभारवाडी आणि आपल्या मागे आहे गाडगीळवाडी. तसंच थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याच ऑपोजिट साईडला, धबधब्याच्या ऑपो ऑपोजिट साईडला उन्हाळे येथील हा गरम पाण्याचा झरा, तसंच गंगातीर्थ हे ठिकाण देखील आहे. तर मित्रांनो, पाहताय आपण खरोखरच खूप सुंदर असा धबधबा पाहत आहात. आणि आता आपण आहोत ते हायवे नंबर सहासष्ट, मुंबई ते गोवा हा महामार्ग आहे. तर खरोखरच हा खूप सुंदर असा धबधबा आहे. हा राजापूरपासून जवळजवळ दोन किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. चला तर आपण आता धबधब्याकडे जाऊया आणि धबधब्याची सुंदरता पाहूया. खरोखरच खूप सुंदर आणि राजापुरातील एक सुरक्षित असा हा धबधबा आहे. पाहताय खूप शुभ्र असं पाणी आहे. पोहायला देखील खूप चांगली जागा आहे, कारण पाणी देखील उंच नाही आहे. लहान मुलंसुद्धा इथे पोहू शकतात असं हे ठिकाण आहे आणि खूप सुरक्षित असा हा धबधबा आहे, कारण पाणीसुद्धा मर्यादितच असतो, कारण पाण्याचा लोड देखील जास्त नसतो या ठिकाणी. आता दुपारची वेळ असल्यामुळे इथे तुम्हाला कोण दिसणार नाहीत, कारण आता जवळजवळ दुपारचे दीड ते दोन वाजलेले आहेत आणि मी दुपारवर आलेलो आहे, कारण मधल्या कामाच्या सुट्टीत मी जरा आलेलो आहे येथील धबधब्याची शूटिंग करायला. खरोखरच खूप सुंदर असा धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण समोर पाहत आहात इथे मोठमोठ्या लॉऱ्या गाड्या लागलेल्या आहेत, कारण तेथील हे बाहेरून येणारे जे ट्रान्सपोर्टवाले आहेत ते इथे गाडून गाड्या लावतात, तसंच इथे आंघोळ वगैरे करतात आणि फ्रेश होऊन ते पुढच्या मार्गाला जातात. कारण हा खूप आणि पाणी देखील पाहत आहे खूप एकदम स्वच्छ पाणी आहे. आंघोळ करायला देखील खूप चांगलं असं इथे पोहण्यासारखं जागा पण आहे. आणि बाजूला आपण हिरवळ पाहत आहात. पाहताय धबधब्याची सुंदरता खरोखर खूप. आता हे आपण पाहत आहात वाहतं पाणी किती सुंदर वाटतंय, कारण इथे जो बांध घातलेला आहे त्या बांधावरून वाहणारं पाणी खूप सुंदर असं दिसतंय.
तर आपण धबधबा पाहून आता हायवेवर आलेलो आहोत. समोरच पाहत आहात हायवे आहे आणि हायवेच्या पलीकडे आपण पाहूया पाणी वाहताना, धबधब्याचं पाणी वाहताना आपण पाहूया. खरं या ठिकाणी शनिवार आणि रविवारी खूप गर्दी असते, कारण येथील स्थानिक जे इथले लोक आहेत तीच इथे जास्त करून येत असतात आणि बाहेरून सुद्धा बरेच जण असे पर्यटक येत असतात या ठिकाणी. तर पाहताय पाण्याचा प्रवाह किती आहे ते. आणि मित्रांनो, माझं असं मत आहे की धोकादायक धबधब्याच्या ठिकाणी जाण्यापेक्षा असं सुरक्षित ठिकाणी धबधब्याचा आनंद घ्यायला नक्कीच यायला पाहिजे, कारण इथे खरोखरच खूप सुरक्षित असा हा धबधबा आहे. कारण धोकादायक धबधब्याच्या ठिकाणी जाऊ नका, कारण तिथे पाणी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि पाऊस पडताना कधीही धबधब्याच्या ठिकाणी राहू नका, कारण जर पाऊस पडत असेल तर धबधब्यापासून लांबच या, कारण मागे खूप काही घटना घडलेल्या आहेत आणि अशा परत घटना घडू नयेत आपल्याबद्दल, अशी सर्वांची माझी तशी सर्वांची इच्छा आहे. तर मित्रांनो, हा खरोखरच इथला जितवणे कुंभारवाडी येथील धबधबा खरोखर खूप सुंदर आहे. कधी इथे भेट द्या, खूप सुंदर असा धबधबा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आता इथे मी थांबवतो आहे आणि तुम्हाला जर वाटलं क यावंसं धब धबधब्याजवळ तर येऊ शकता. राजापूरच्या डेपोपासून जवळजवळ दोन किलोमीटर अंतरावर गोव्याच्या दिशेने हा धबधबा आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.